नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. भाजपाचे राज्यस्तरीय अधिवेशन येत्या 3-4 महिन्यात, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, मुख्यमंत्री फडणवीसांची माहिती, व्होट जिहाद पार्ट 2चा केला उल्लेख. शरद पवारांनी दगाफटक्याचे राजकारण केले, शिर्डीत भाजपच्या अधिवेशनात केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची टीका. छगन भुजबळांची समता परिषद सक्रिय, बैठकीत ठरली पुढील रणनीती, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढण्याची तयारी. अमरावतीत 100हून अधिक महिलांना विषबाधा, उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल. नियमात बसत नाहीत अशा लाडक्या बहिणींनी अर्ज काढून घ्यावेत, अन्यथा दंडासह वसुली करावी, छगन भुजबळांचे सरकारला आवाहन. हार्वेस्टर अनुदान घोटाळ्यात सुरेश धस यांचा वाल्मीक_कराड आणि धनंजय मुंडेंवर निशाणा, शेतकऱ्यांना मारहाण केल्याचा दावा. आणि एवढ्या वेगाने रंग बदलणारे मी पाहिले नाही, ठाकरे फडणवीसांच्या भेटीवरून शिंदेंचा टोला. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. परभणी येथील वसमत रोडवर शिवशक्ती अपार्टमेंटसमोर मातोश्री वडापाव स्टॉलवरील गॅस सिलेंडरचे शनिवारी मध्यरात्री एका पाठोपाठ एक असे दोन प्रचंड मोठे स्फोट झाल्याने संपूर्ण वसमत रोड हादरून गेला. वसमत रोडवर मातोश्री वडापावचा स्टॉल प्रसिद्ध असून स्टॉल चालकाने नेहमीप्रमाणे आपले काम आटोपून रात्री घर गाठले, परंतु रात्री 12:15च्या सुमारास या स्टॉलमधील एका सिलेंडरचा अचानक प्रचंड मोठा स्फोट झाला. या स्फोटाचा आवाज लांबपर्यंत ऐकू आला व अख्ख्या वसमत रोडवर लांबपर्यंत आगीचे लोळ दिसून आले. या रस्त्यावरून ये जा करणाऱ्यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत अग्निशमन दलास कळवले, परंतु आगीचे बंब येण्यापूर्वीच त्या स्टॉलमधील दुसऱ्या सिलेंडरचा 5च मिनिटात पुन्हा मोठा स्फोट झाला व स्टॉल पूर्णतः जळून खाक झाला. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. अग्निशमन दलाच्या जवानांनी आग पूर्णतः आटोक्यात आणली. दरम्यान स्टॉलवरील कढईत गरम तेल सिलेंडरवर पडल्यामुळे सिलेंडरचा स्फोट झाला असावा असा अंदाज व्यक्त केला जात आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नाईकवाडे, परभणी. मराठी पत्रकार परिषद आयोजित आदर्श जिल्हा व तालुका पत्रकार संघ पुरस्कार वितरण सोहळा आणि भव्य एकदिवसीय राज्यस्तरीय मेळाव्याचे आयोजन येत्या 1 फेब्रुवारी 2025 रोजी परभणी जिल्ह्यातील सेलू येथे करण्यात आले असून या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र राज्यातील डिजिटल मीडिया परिषदेचे जिल्हा व तालुका पदाधिकारी आणि सदस्यांनी आवर्जून उपस्थित राहावे असे आवाहन डिजिटल मीडिया परिषदेचे प्रदेशाध्यक्ष श्री अनिल वाघमारे यांनी केले आहे. मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त श्री SM Deshmukh sir यांच्या आदेशानुसार व परिषदेचे विश्वस्त किरण नाईक, शरद पाबळे, अध्यक्ष मिलिंद अष्टीकर यांच्यासह राज्यस्तरीय पदाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली परिषदेच्या वतीने प्रत्येक वर्षी महाराष्ट्रातील आदर्श जिल्हा व तालुका पत्रकार संघांना यथोचित सन्मानित करून राज्यातील प्रमुख मान्यवरांच्या हस्ते पुरस्काराने गौरविले जाते. यावर्षी देखील परभणी जिल्ह्यातील सेलू या तालुका ठिकाणच्या शहरामध्ये हा सोहळा येत्या 1 फेब्रुवारी 2025 रोजी होत असून राज्यभरातून येणाऱ्या पत्रकार बांधवांच्या निवासाची व भोजनाची व्यवस्था सेलू तालुका पत्रकार संघाकडून करण्यात आली आहे. तरी काही अडचण आल्यास 9822548696 या मोबाईल नंबरवर संपर्क साधावा असे आवाहन डिजिटल मीडिया परिषदेचे प्रदेशाध्यक्ष श्री अनिल वाघमारे यांनी केले आहे. आणि आता बातमी भीषण अपघाताची. परळी तालुक्यातील सौंदाणा येथील सरपंच गावातून परळीकडे जात असताना त्यांच्या MH 23 R 7125 क्रमांकाच्या दुचाकीला राख वाहतूक करणाऱ्या MH 44 U 2117 या क्रमांकाच्या टिप्परने जोरदार धडक दिल्यामुळे सरपंच अभिमन्यू क्षीरसागर हे जागीच ठार झाल्याची दुर्दैवी घटना शनिवारी रात्री 8:30च्या सुमारास घडली. शनिवार दिनांक 11 जानेवारी रोजी शेतातील कामे उरकून ते रात्री दुचाकीवरून परळीकडे जात असताना धर्मापुरी परळी रस्त्यावरील मिरवट फाट्याजवळ हा अपघात झाला. अपघातानंतर सरपंच हे रक्ताच्या थारोळ्यात पडलेले असताना देखील टिप्पर चालकाने थांबून त्यांना मदत न करता टिप्पर घेऊन पळ काढला. त्यामुळे या घटनेबाबत शंका कुशंका व्यक्त केल्या जात आहेत. दरम्यान हा अपघात आहे की घातपात आहे याबाबत पोलिसांकडून तपास सुरू असून याबाबत आष्टीचे आमदार सुरेश धस यांनी गंभीर आरोप केले आहेत. आमदार धस म्हणाले की काल रात्री 9:20 ही घटना घडली असून बोगस आणि अवैध राखेची लूट परळी भागात सध्याही चालूच आहे आणि याचाच हा करिश्मा आहे. रात्री झालेली घटना ही घातपात आहे की अपघात याचा शोध अजून लागायचा आहे. तर परळीची चर्चा महाराष्ट्रभर सुरू असून सुद्धा राखेचे टिप्पर हे बंद नाहीत. या अवैध व्यवसायांना परळीचे पोलीस, थर्मल पॉवरचे अधिकारी व कर्मचारी जबाबदार असल्याचा आरोप धस यांनी यावेळी केला. मसाजोगचे सरपंच संतोष_देशमुख हत्याकांडाशी निगडीत खंडणी प्रकरणी अटकेत असलेले वाल्मीक_कराड यांच्या अडचणीत आणखीनच भर पडली आहे. वाल्मीक_कराड यांचा शस्त्र परवाना आज जिल्हाधिकाऱ्यांनी रद्द केला आहे. बीडचे जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांनी ही मोठी कारवाई केली आहे. गुन्हेगारी पार्श्वभूमी असल्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी हा निर्णय घेतला आहे. खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मीक_कराड यांच्या विरोधात 15 गुन्हे दाखल आहेत. तर गुन्हेगारी पार्श्वभूमी असल्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी बीड जिल्ह्यातील तब्बल 100 शस्त्र परवानाधारकांची परवाने रद्द केले आहेत. यामध्ये वाल्मीक_कराड यांचा देखील समावेश आहे. तर तत्कालीन पोलीस अधीक्षक श्री अविनाश बारगळ यांनी बीड जिल्ह्यातील गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या शस्त्र परवानाधारकांच्या परवान्याचा पुनर्विचार करावा असा अहवाल जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवला होता. आता वाल्मीक_कराड यांच्यावर कारवाई करत जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांना चांगलाच दणका दिला आहे.
भगवान विद्या प्रसारक मंडळ बीड संचलित भगवान विद्यालयात आज राष्ट्रमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद जयंती अत्यंत उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक श्री शेख मुसा सर, पर्यवेक्षक श्री आघाव सर यांच्यासह सर्व शिक्षक शिक्षिका यांची उपस्थिती होती. यावेळी श्री गर्जे सर यांनी राष्ट्रमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांच्या जीवनकार्यावरती दृष्टिक्षेप टाकला. तर कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन श्री ठोसर BS sir यांनी केले. दिनांक 4/1/2025 ते 9/1/2025 दरम्यान पाटोदा तालुक्यातील आदर्श माध्यमिक विद्यालय खालापुरी या शाळेची शैक्षणिक सहल अत्यंत उत्साहात संपन्न झाली. या सहलीदरम्यान पंढरपूर, नरसोबाची वाडी, कोल्हापूरमधील रंकाळा तलाव, महालक्ष्मी मंदिर, पन्हाळा किल्ला, ज्योतिबा, मालवण बीच, सिंधुदुर्ग किल्ला, गणपतीपुळे, रायगड, महाबळेश्वर, पाचगणी, वाई, जेजुरी, मोरगाव गणपती इत्यादी ठिकाणी भेटी देत विद्यार्थ्यांनी सहलीचा मनमुराद आनंद घेतला. ही सहल सुरक्षितपणे पार पाडण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक सोनसळे बीबी यांच्या मार्गदर्शनाखाली पर्यवेक्षक Neharkar, GM Pakhare sir, Kokate sir, Kanthale sir, Chavan sir, Vanve sir, Khedkar sir, Andhale काका आणि Pawar madam, Gaware madam, Dalvi madam यांनी परिश्रम घेतले. मातृभूमी प्रतिष्ठान बीडच्या वतीने दिला जाणारा राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार बीड येथील भगवान विद्यालयात कार्यरत असणारे आणि इंग्रजी विषयाचे गाढे अभ्यासक श्री श्यामराव पोपटराव गर्जे यांना आज रविवार दिनांक 12 जानेवारी 2025 रोजी बीड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक भवन येथे संपन्न झालेल्या सोहळ्यामध्ये प्रदान करण्यात आला. श्री श्यामराव गर्जे यांना मिळालेल्या या पुरस्काराबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.